ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. श्रीकृष्णांचे अर्जुनाला उत्तर, भाग 5वा. ओव्या आहेत 127 ते 134. कर्मत्यागासंबंधीचा विवेक. ज्ञानदेव कर्मत्यागासंबंधीचा विवेक स्पष्ट करत आहेत. हा संन्यासू जै संभवे तै काम्य बाधू न पावे, निषिद्ध तव स्वभावे निषेधे गेले.
असा हा संन्यास जेव्हा हातून घडतो तेव्हा काम्यकर्माची पीडा होऊ शकत नाही व निषिद्ध कर्म तर शास्त्राने निषिद्ध केल्यामुळे सहज टाकले गेलेले आहे.
आणि नित्याधिक जे असे ते येणे फळ त्यागे नासे, शिर लोटली या जैसे येर अंग.
आणि नित्य नैमित्तिक जे कर्म आहे ते या फलत्यागाने नाहीसे होते. ते कसे तर मस्तक तोडून टाकल्याने बाकीच्या शरीराचा जसा सहजच नाश होतो.
मग सस्य फळ पाकात तैसे निमालिया कर्मजात, आत्मज्ञान गिवसित अपैसे ये.
मग धान्यास पीक आल्यावर जसे ते वाळून जाते त्याप्रमाणे कर्म मात्र नाहीसे झाल्यावर त्या पुरुषाला आत्मज्ञान आपोआप शोधित येते.
ऐसिया निगुती दोन्ही त्याग संन्यास अनुष्ठानी, पडले गा आत्मज्ञानी बांधती पाटू.
अशा रीतीने हे दोन्ही त्याग व संन्यास आचरणात आले असता ते आत्मज्ञानाच्या ठिकाणी पट्टाभिषेक करतात.
ना तरी हे निगुती चुके, मग त्यागू की जे हात तुके, तै काही न त्यजे अधिके गोवीची पडे.
अथवा ही कर्मत्यागाची हातावटी जर चुकली व मग अनुमानानेच त्याग जर केला गेला तर त्याग तर होत नाही, पण उलट असा त्याग करणारा मात्र अधिकच गुंताळ्यात पडतो.
जे औषधे व्याधी अनोळख, ते घेतली या परते विख, का अन्न न मानिता भूक न मारी काय.
रोगाची परीक्षा न होता जे औषध घेतले जाते ते रोग्याला बरे न करता उलटे विषासारखे मारक मात्र होते. अथवा भुकेचे वेळी जर अन्नाचा आदर केला गेला नाही तर भूक मरणार नाही का?
म्हणून त्याज्य जे नोहे तेथ त्यागाते न सुवावे, त्याज्या लागी नोहावे लोभापर.
म्हणून त्याग करण्यास जे योग्य नाही तेथे त्यागाचा उपयोग करू नये व जे त्याग करण्यास योग्य आहे त्याविषयी इच्छा करू नये.
चुकली या त्यागाचे वेझे, केला सर्व त्यागूही होय बोझे, न देखती सर्वत्र दुजे वीतरागते.
त्यागाचे वर्म चुकले असता जो त्याग केला जातो त्या सर्व त्यागाचेही ओझे होते, म्हणजे त्या त्यागानेच तो कर्मबंधात पडतो. टाळावयाच्या गोष्टीस सर्व वेळी तोंड देणारे वैराग्यशील पुरुष अशा गोष्टीकडे बघतही नाहीत, म्हणजे निषिद्ध कर्माकडे ते वळतही नाहीत.
ज्ञानदेवांनी काम्यकर्मांचा त्याग म्हणजे संन्यास आणि नित्य व नैमित्तिक कर्मांच्या फलांचा त्याग म्हणजे त्याग असं या दोन शब्दातील सूक्ष्म भेद सांगितल्यावर काम्यकर्मे नित्य व नैमित्तिक कर्मे कोणती ते सांगितले. नंतर पुन्हा एकदा कर्मत्यागाविषयीचा विवेक सांगताना म्हणतात की काम्य व शास्त्राने निषिद्ध मानलेली चोरी, दुसऱ्याचा वध वगैरे कर्मे करूच नाहीत, म्हणजे त्या कर्मांची फळे भोगण्याची वेळच येत नाही. नित्य व नैमित्तिक कर्मे मात्र केली पाहिजेत अशी शास्त्रांची आज्ञा आहे, तेव्हा ती करावीतच, पण त्यांच्या फलाचा त्याग करावा, म्हणजे त्या कर्मांचे फळ भोगण्याचाही प्रसंग येत नाही. फलत्यागाने नित्य नैमित्तिक कर्म सुद्धा कसे नाहीसे होते ते ज्ञानदेव एक मजेशीर दृष्टांतानं स्पष्ट करतात. मस्तकच कापून टाकलं की शरीराचा सहजच नाश होतो, त्यासाठी उरलेल्या शरीराचे वेगवेगळे तुकडे करावे लागत नाहीत. या दृष्टांतामधून शरीरावरील मस्तक हे जसे जिवंत राहण्याचे मुख्य साधन, त्याप्रमाणे फलेच्छा हे पुनर्जन्म प्राप्त होण्याचे मुख्य साधन आहे हे स्पष्ट झाले. धान्य पेरले, त्याची नीट वाढ होऊन कणसे लागली की त्या धान्याची आणखी वाढ होत नाही, ती धाट वाळून जातात. त्याप्रमाणे फलत्यागाने कर्मरूपी धाट वाळून जाते. अशा प्रकारे सर्व कर्मजात नाहीसे झाले की अशा मनुष्याला आत्मज्ञानाची प्राप्ती होते. ऐसिया निगुती दोन्ही त्याग संन्यास अनुष्ठानी पडले गा आत्मज्ञानी बांधती पाटू. त्याग व संन्यास हेच आत्मज्ञानाचा पट्टाभिषेक करतात. असा कर्मांच्या बाबतीतील संन्यास व त्याग हा प्रत्येकाने आचरायचा आहे. कर्मसन्यास म्हणजे सर्व कर्मे टाकून घरादाराचा त्याग करून वनात जाऊन राहणे नाही, हे या टीकेवरून व श्रीकृष्णांच्या वचनावरून पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. गीता संन्यास मार्ग मान्य करते व त्याचा उपदेशही करते, परंतु तो काम्य कर्मांपुरता मर्यादित आहे. गीतेच्या मते नित्य नैमित्तिक कर्मांचा स्वरूपतः त्याग योग्यही नाही व लोकसंग्रहाच्या दृष्टीने श्रेयस्करही नाही. गीतेने त्याग करण्याचा आग्रह धरला आहे, पण तो त्याग म्हणजे कर्मांचा समूळ त्याग नसून कर्मांच्या फलाचा त्याग आहे. आणि 12व्या अध्यायात ध्यानात कर्मफल त्यागः अशा शब्दात फलत्यागाला श्रेष्ठत्वही दिलेलं आहे. ही कर्मत्यागाची हातवटी लक्षात घेतली पाहिजे, नाहीतर कर्मत्याग करायचा म्हणून सर्वच कर्मांचा त्याग केला तर असा हा अंदाजाने केलेला त्याग हा खरा त्याग होत नाही आणि उलट मनुष्य त्यात अधिकच गोवला जातो. ज्ञानदेव दृष्टांत देतात की जे औषध घ्यायचे आहे ते त्या रोगावर उपयोगी आहे की नाही हे माहीत करून घ्यावे, नाहीतर अंदाजाने आपले आपण औषध घ्यायचे तर रोग एक आणि त्यावर उपाय भलताच असा प्रकार नाही का होणार. त्या औषधाने रोग कमी होण्याऐवजी बळावेलच. असे अंदाजाने घेतलेले औषध संजीवनी न देता विषाप्रमाणे मारक ठरेल. भूक लागली असेल तरच अन्न सेवन करावे, भूक नसताना केलेले अन्न सेवन हेही मारकच ठरते.
तसेच कर्मांविषयी आसक्ती असताना केलेला कर्मत्यागही योग्य ते फल देत नाही. कारण बाह्यतः कर्मत्याग केला तरी अंतरात कर्माची प्रबळ उर्मी असल्याने वनात जाऊन राहिले तरी घरच आठवत राहते. एकूण संन्यास व त्याग याविषयी विवेक हवा. संन्यास सांगितला आहे म्हणून सरसकट सर्वच कर्मांचा संन्यास करायचा नाही, तर फक्त काम्य कर्मांचा संन्यास करायचा आहे. निषिद्ध कर्मेही करायची नाहीत व जी कर्मे शास्त्राने करायला सांगितली आहेत ती कर्मे करायची, पण त्या कर्मांच्या फलांचा त्याग करायचा. ज्ञानदेव इशारा देतात की चुकली या त्यागाचे बोझे, केला सर्व त्यागही होय बोझे. कर्मानुष्ठान करत असताना जर हे त्यागाचे वर्म चुकले तर त्यागच ओझ्याप्रमाणे होतो. म्हणजे कर्मबंधातून सुटण्यासाठी कर्माचा त्याग करायचा तर तो कर्मत्यागच कर्मबंधन निर्माण करतो. म्हणून विरागी वृत्तीचे पुरुष संन्यास व त्याग यांचे यथोचित पालन करतात. पुढे भगवंत कर्मत्यागाबाबत असणारी मतमतांतरे सांगणार आहेत, तो भाग आपण उद्या पाहू.